टिंबटिंब यामध्ये एक पुरुष आणि महिलाही धुलीवंदन खेळून जात असताना शालिमार चौकात रिक्षाचालक जुना नाशिक कथड्यातील मजर खान तसंच त्याच्या काही साथीदारांनी रिक्षा कट प्रकारणी मारहाण केली असता मजर खान याच्यावर भद्रकाली पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय पुन्हा एकदा आपण हा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहूया या प्रकरणी माध्यमांमध्ये बातमी प्रसारित होताच काही वेळातच भद्रकाली पोलिसांनी या त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलं या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला याविषयी अधिक माहिती पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी दिली नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार भद्रकाली पोलीस स्टेशन काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालीमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार आडवून त्यामध्ये बसलेल्या काही त्याला शिवीगाळ व केली होती सदर बाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात प्रसारित होत होता त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा सदरच्या ऑटो चालकाचे नाव हे मजहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आले त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक शंभर अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे सव्वीस दोन तीनशे बावन तीनशे एक्कावन्न दोन तीन तीनशे तीन, तीन चोवीस चार व तीन पंचवीस भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर गुन्ह्यातील आरोपी देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आरबी न्यूज साठी मलिक भद्रकाली नाशिक